असलेले सर्व सज्जनगण तथा देवानिधी माता भगिनींनो, आज आपल्या या गावामध्ये माता दुर्गाच्या या पावन पर्वावर दुपार पाळीमध्ये शिव महापुराण होते आणि रात्री आज हा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी पण मी तुमच्या मधला जाओ, काही बाहेर गावच्या नाही, म्हणून आपला समजून माझ्या बोलण्यामधून जे काही शब्द निघतील, चांगले निघतील ते आपल्या मनामध्ये ठेवायच्या आणि वाईट निघला तर या कानामधून या बाजूने सोडून द्यायच्या. तर आता एक मुख्य घटना म्हणजे का, आपण मूर्तीची स्थापना कशासाठी करतो? कशासाठी करतो बाबाजी मूर्तीची स्थापना?
पूजा करावी,
पूजा करण्यासाठी. आणि जोपर्यंत नित्य आणि नियमाने आपण देवाची पूजा करणार नाही, पण असे असे काय काय लोक निघाले म्हणे मूर्तीची गरज काय आहे?
हम्म मूर्तीची गरज काय?
का म्हणे मूर्तीची गरज काय आहे?
हा,
आपण जेव्हा घरापासून निघतो घरापासून निघतो बनसोडजीच्या दुकान जाते, गुप्ताजीच्या दुकान जाते, त्याच्यानंतर आल्याच्या नंतर हे मंदिर कोणाचे आहे?
बजरंगी बाबा
हनुमंतरायाचे. तेथे आल्याच्या नंतर आपल्या मनामधला भाव का होतो?
जागृत होतो.
जागृत होतो. आणि जेवढेही आपल्या मनामध्ये दुष्विचार असतील, कोणाच्या बद्दल कपट पण असेल, हा सर्व विसरून आपण कोणाला मस्तक करतो?
हनुमंत
बजरंगबलीला. मूर्ती मांडणे म्हणजे भाव जागृत होणे.
करणे
आणि जोपर्यंत आपल्या मनामध्ये भाव होणार नाही तोपर्यंत काही भक्ती काही साधू शकणार नाही. ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये.
नाही. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना भक्ती बोलू नये, बळे विना भक्ती बोलू नये, बळे विना भक्ती बोलू नये.
भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती. जोपर्यंत माणसाच्या मनामध्ये भाव जागृत होणार नाही तोपर्यंत भक्ती काही साधू शकत नाही. आणि जोपर्यंत भक्ती होणार नाही तोपर्यंत आपली जन्म मरणाच्या फेऱ्या चुकू शकणार म्हणून संत महाराज सांगतात, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये.
नाही. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये.
भक्ती विना
मुक्ती
हा निरंजनजी नागपुरे दादा माजी सैनिक यांच्याकडून सुद्धा या हरिकीर्तनात पन्नास रुपयाचे दान मिळाले आहे. धन्यवाद. मुरलीधर भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना
बळे विना शक्ती बोलू नये.
राजू काका थोडा जवळ जवळ सरकार ते माले येणं नाही राहते. सर्वजण जवळ जवळ या बाबा, या या या. रुपचंद मामाजी जवळ सरकार इकडे या ना. दूर. बेनीरामजी दादा गौतम राजा राम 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 सीता राम राम,
राम सीता राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम
सीता राम राम राम,
सीता राम राम राम
सीता राम राम राम,
सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
एकच बनव बाबा, पुरा एकच. हा भावे विन भक्ती, भक्ती विन
भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये.
बळे हा ऐका, भावे विन भक्ती खूपही नाही बाबा, फुटून जाय.
हा
भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती आणि बळे विना शक्ती.
बोलू नये.
साधासा उदाहरण आहे, जोपर्यंत आपल्या मनामध्ये भाव जागृत होणार नाही तोपर्यंत भक्ती काय साधू शकणार
नाही.
पण देवाची भक्ती कशी होते? भक्ती आहे, विविध प्रकारची भक्ती आहे. एका भक्तीला नारळही लागते. का लागते?
नारळ
नारळही लागते, अगरबत्ती पण लागते, कापूर पण लागते. आणि एक अशी भक्ती आहे की तिला फक्त निर्मळ का लागतो?
मन
हा, मन कसा पाहिजे? निर्मळ.
निर्मळ.
अरे नाही ते एक दर्जन केळी चढावांना मनामध्ये पुरा गाव भराचा खोट भरला आहे, ते देव पावल का रे?
पैसा न लागे अदला न लागे, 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 लागे न कवडी सलामती, लागे न कवडी सलामती रे मनुजा, खेती करो हरि नाम की मनुजा, खेती करो हरि नाम
मानवा खेती करो हरि नाम के, मनुजा खेती करो हरि नाम के।
पैसा न लागे अदला न लागे.
अदला न लागे लगे न कवडी सदाम की मनुजा खेती करो हरि नाम की.
समोर पहा, हरिनामाच्या खेतीमध्ये जर असा विचार केला तर देवी अशी कधी म्हणत नाही की मला लाल साडी पाहिजे म्हणून. म्हणते का?
नाही
हिरव्या बांगड्या पाहिजे म्हणून म्हणते का देवी? नाही म्हणे.
नाही
आपण आपला जर मन जर पावन असला तर त्याच्यासारखी दुसरी जगामध्ये एकही भक्ती.
नाही.
विहिरीमधला पाणी नेतो कोणासाठी बाबाजी? माताजीच्या स्नान करण्यासाठी. तोही पवित्र अपवित्र कोणी केला?
मासोळी
मासोळीने केला. चांगल्या फुलांची माला नेतो, जास्वंदाची म्हणा कशाचीही म्हणा, पण त्याच्यामधला स्वाद कोणी नेला?
फुलपाखरू
फुलपाखरांनी नेला. पण मनामधला स्वाद कोणी चोरू शकत?
नाही
म्हणून सांगतो, जोपर्यंत आपली मन लावून भक्ती करत नाही तोपर्यंत काय आपली भक्ती साधू शकत.
नाही.
म्हणून देवाला काय आवडते? मानव पाहिजे निर्मळ
निर्मळ मनाचा रे, निर्मळ मनाचा, देवा भेट देतो सखा पंढरीचा, देवा भेट देतो सखा पंढरी.
मानव पाहिजे निर्मळ मनाचा, निर्मळ मनाचा, देवा भेट देतो सखा पंढरीचा, देवा भेट देतो सखा पंढरीचा.
ओ मानव पाहिजे निर्मळ मनाचा, निर्मळ मनाचा, देवा भेट देतो सखा पंढरीचा, देवा भेट देतो सखा.
मानव पाहिजे निर्मळ मनाचा, निर्मळ मनाचा, देवा भेट देतो सखा पंढरीचा, देवा भेट देतो सखा पंढरीचा.
इकडे आहे का? मानव पाहिजे निर्मळ मनाचा, देवा भेट देतो
मनाचा सखा पंढरीचा,
सखा पंढरीचा म्हणा किंवा केदारनाथच्या महाकाल म्हणा किंवा ashti गावामधली माता दुर्गाजी म्हणा किंवा डोंगरगडामधली बमलेश्वरी म्हणा, हिच्या जवळ गेल्याच्या नंतर आपल्या मनामध्ये जर तिचा भाव प्रेम भाव नसेल तर देवीची प्राप्ती काही होऊ शकत.
बमलेश्वरी नाही.
आपण कशासाठी जातो डोंगरगडला का दिसाल म्हणून, बमलेश्वरी माता दिसतील म्हणून. पण आपली वृत्ती कशी असते? काही काही लोक देवाच्या दर्शनाला जात नाही. कशासाठी जातात?
मौज मस्ती
मौज मस्ती करण्यासाठी, फिरण्यासाठी, बांगड्या चोरासाठी. का चोरासाठी?
बांगड्या चोरा
बांगड्या चोरासाठी. पण पहा, म्हणून संत महात्मे सांगतात, जर असा मनामध्ये जर भाव असला तर भक्ती काय साधू शकत नाही.
नाही.
अरे सांगा सांगा ही का भक्ती खरी, ही का भक्ती खरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी.
सांगा सांगा ऐका भक्ती खरी, सांगा सांगा ऐका भक्ती खरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी.
सांगा सांगा ही का भक्ती खरी, ही का भक्ती खरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी.
सांगा सांगा ऐका भक्ती खरी, सांगा सांगा ऐका भक्ती खरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी.
मग पहा, जसं आपण देवाच्या दर्शनासाठी जातो, माता बमलेश्वरीच्या गेल्याच्या नंतर आपला मन कुठे असतो? हा शरीर तर देवीच्या समोर असते. कोणाच्या समोर? देवीच्या समोर. पण कोण्याच मंदिरामध्ये चप्पल वापरण्याची एंट्री देत नाही. मग आपल्या चप्पल कुठे ठेवल्या असतात? बाहेर, गळाच्या खाली. तर मन कुठे असतो?
देह देवा पुढे लक्ष जोड्या करे, देह देवा पुढे लक्ष जोड्या करे.
पहा, चांदपूरला जा, अजून केदारनाथला जा, बद्रीनाथला जा, पण माणसाचं शरीर देवाच्या समोर असते, पण मन मात्र पाच सौ रुपयाची जोडी आहे म्हणे अनुसयाबाई विकेसी ब्राईटची, चोरून घेतला तर माझ्या देण दिलेल्या शिवाय राहणार नाही. तर मन कोठे आहे? त्या जोड्यामध्ये आहे. तो देह
देवा पुढे लक्ष जोड्याकडे, देह देवा पुढे लक्ष जोड्याकडे,
ओ नेत्र देवा पुढे हात चोरी करी, हात चोरी करी, सांगा सांगा ही का भक्ती खरी, हो सांगा सांगा ही का भक्ती खरी.
पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी.
सांगा सांगा एका भक्ती खरी, सांगा सांगा एका भक्ती खरी.
सांगा सांगा ही का भक्ती खरी.
काय माझ्या हिरा बाबा पण वीस रुपयाचे दान मिळाले आहे.
हॅलो, हिराजी भाऊ गौपाले ashti यांच्याकडून या हरिकीर्तनामध्ये वीस रुपयाचे दान आलेले आहे.
युवराज चिंतामणी गौपाले मूर्तीदाते यांच्याकडून सुद्धा या हरिकीर्तनात पन्नास रुपयाचे दान मिळाले आहे. पहा, सांगा सांगा ही का भक्ती खरी, पडते मन बाहेरी.
मन बाहेरी बाहेरी बाहेरी
या बाई पार्वताबाईकडून पण वीस रुपये मिळाले, धन्यवाद. आता घडीभर पैसे द्या नको, तू गावातलाच माणूस हो. हा ऐका, सांगा सांगा ही का भक्ती खरी, अरे पडते मन बाहेरी बाहेरी.
बाहेरी.
हा हा चाकू माटू हा कीर्तनात बसावले आला ना, तो मोबाईल मध्ये लक्ष आहे, मग याची भविष्य कसं होईल बाबा की नाही?
चांगला
सद्गुरुनाथ महाराज.
महाराज की जय.
म्हणून संत महात्मे सांगतात की सांगा सांगा ही का भक्ती खरी, पडते मन बाहेरी.
बाहेरी
तिलक दादा झोडे मुक्काम बोनकट्टा यांच्याकडून सुद्धा या हरिकीर्तनात पन्नास रुपयाचे दान मिळाले आहे. सांगा सांगा ही का भक्ती खरी, पडते मन बाहेरी बाहेरी.
बाहेरी.
पहा, म्हणून जर देवाच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर शरीर कसा पाहिजे?
स्वच्छ सुंदर
स्वच्छ पाहिजे. अति शुद्ध हो आचार से तन मन.
तन मन हमारा सर्वदा अध्यात्म की शक्ति हमें पल भी नहीं कर दे जुदा.
पहा, अति शुद्ध हो आचार से, आचार कसा पाहिजे आपला? शुद्ध पाहिजे. अति शुद्ध हो आचार से तन मन हमारा, तन शुद्ध पाहिजे.
सर्वदा मनही शुद्ध पाहिजे.
आणि पण जमाना उलट आला अनुसयाबाई, कसा आला? उलट आला. देवाच्या समोर जाताना माणूस साध्या कपड्यामध्ये काय जात,
नाही
आई
कसा जाते रे? अगोदरचे कपडे होते आमचे आजे बापे, तुमचे आजे उज्यांनी, अरे पॅन्ट फाटत होता ते त्याला शिव शिव देवला रे बाबा. कसे लेवला?
शिव शिव
शिव शिव वापरला ना.
शिव
आजकालची दुनिया कसा वाला जीन्स वापरते? फाटला वाला.
काय
म्हणजे दारिद्रता पहिले होती का आता आहे?
फाटलावाला आता आहे.
आता आहे. बोलो सद्गुरुनाथ.
महाराज की जय.
मग अशा तमाशे येऊन जातो ह्या आमच्या बंधू भगिनी. अरे कपड्याचा स्वभाव पाहिजे. जीन्स टॉप वापरून देवाच्या जवळ जातात, पण देव का म्हणतो? हे देव बघण्यासाठी जातो, पण देव का म्हणतो? अरे देव दर्शनासाठी जाती देव
जावा म्हणून
आ देव
देव म्हणे माझ माणूस नाही.
देव दिसावा म्हणूनिया,
हो देव दिसावा म्हणून
देव दिसावा.
म्हणून.
देव का म्हणतो मला हे बघण्यासाठी येतात तर काही कमी नाही. आ, देव म्हणे माझ्या माणूस न दिसे, एकही माणूस नाही दिसे म्हणते देव. हे सर्व असे काय पद्मात.
जोरानं जाऊ दे, जोरानं इथून.
आ, देव म्हणे माझ्या माणूस न दिसे, अजब तमाशा.
प्रभु दिसला, प्रभु दिसला.
ऐका बाबा, तुकडोजी महाराज काय म्हणतात की माणूस द्या म्हणजे माणूस द्या ही भीक मागता.
प्रभू दिसला.
हे कुठे जातो ना आपण देवाच्या?
दर्शनाला.
मग देवाच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर वटाने लिपस्टिक लावायची का गरज आहे बाबाजी? ब्रह्मचारी आहे चांदपूरचा हनुमान बाबा. कोण आहे? ब्रह्मचारी माणूस. मग ब्रह्मचारी माणसाच्या जवळ साधे सिंपल गेल्या पाहिजे ना रामचंद्र बाबाजी.
हो जी.
ते ती लिपस्टिक वापरून गावाची का गरज आहे? बाल सरळ पाहिजे, पण आमचे बाल कुठे येते बाबा?
लालचंदजी हानके बोरकट्टा यांच्याकडून एकावन्न रुपयाच्या अनुदान या भगवान नामात भेटलेलं आहे.
तोच देवाच्या
धन्यवाद.
गडीभर पैशाच्या व्यवहार त्या बेलूराम बाबा बद्दल मित्र वाले ऐकून घ्या. अय ताराचंद पाटलाच्या नातवा गडीभर उभा राह रे बाबा. पहा, देवदर्शनासाठी जातो देव दिसावा,
म्हणून या
म्हणून या
पण देव का म्हणतो? देव म्हणे म्हणजे
माणूस न दिसे.
माणूस न दिसे. माणसाचा स्वभाव कसा असते? हा माणसासारखा दिसते दादा. कोणासारखा?
माणसासारखा
माणसासारखा. पण आजकालची दुनिया माणसासारखी काही दिसत?
नाही.
अरे कपडे लेवल ते दारिद्र्यता आल्यासारखे फाटले. तुम्ही जाल ते साध्या स्वरूपात काही जात?
नाही.
अरे सर्व बाल इकड तिकड काढून टाकता. देवाना चांगला वटाचा कलर दिला तरी चांगली लाली मोजून जाता त्या हनुमानाच्या समोर. तो माणूस आहे ब्रह्मचारी ना, त्या ब्रह्मचारी माणसाच्या समोर असा तमाशा दाखवा ते देव दिसून का रे?
नाही.
देव दिसून का नाही? म्हणून सांगतो, सांगा सांगा ही का भक्ती खरी, पडते मन बाई.
बाहेरी बाहेरी पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी
बाहेरी बाहेरी एका भक्ती करी
पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी, पडते मन बाहेरी बाहेरी बाहेरी.
सांगा सांगा ही का भक्ती खरी, पडते मन बाहेरी बाहेरी.
बाहेरी.
आपला देह कोणाच्या समोर असते बाई?
देवाच्या
देवाच्या. देह देवा पुढे, लक्ष म्हणजे चप्पल ठेवली आहे पाचशे रुपयाची गडाच्या खालता, कोणाची काय गॅरंटी नसते.
जोड्याकडे.
तो काळ गेला, एकाची चप्पल दुसरा वापरते, आपला दुःख दारिद्र्य सर्व जाते म्हणे. आताच्या जमान्यात नाही जात बाबा, चप्पलही घ्यायला भाऊ पैसे लागते. पाचशे रुपयाची चप्पल गेली तर आपला जुगाड खतम झाल्याशिवाय राहणार.
हजार नाही.
म्हणून सांगतो, देह देवा पुढे, लक्ष जोड्याकडे, नेत्र देवा पुढे, हात चोरी करी.
नेत्र देवाकडे हात चोरी.
पहा,
जय गुरुदेव, जय.
हा, श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव.
हे
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
ऐका, देव दर्शनासाठी जाती देव दिसावा, पण देव का म्हणतो?
देव दिसावा म्हणून या.
देव म्हणे मज
माणूस न दिसे.
अजब तमाशा तमाशा करून देवाच्या दर्शनाले जाता.
हा असला.
येथे कीर्तनामध्ये आलो आपण, कशामध्ये आलो?
कीर्तना.
कीर्तनामध्ये. तर पूर्ण मन कुठे पाहिजे?
कीर्तनामध्ये आहे.
कीर्तनात. पण काय काय पान खाऊन राहिले, का खाऊन राहिल्या पान?
जय सियाराम.
ते अर्धा पण पान चावण्यात आहे ना अर्धा मन कुठे आहे? मग एक ना धड भाराभर तसं नाही.
कीर्तनामध्ये आहे. शिकल्या.
अरे मन करले उसका ध्यान, रे मन करले उसका,
अरे मन करले उसका ध्यान रे मन करले उसका ध्यान.
अरे मन करले उसका ध्यान.